होय का मीना, हे मालक अशी काऊन करता? म्हणजे माणसांना पलीकडच्या भट्टीवर पाठवता आणि नुसतं बायाच इथं ठेवता.
8च दिवस झाले ना येऊन तुला, कळन काही दिवसात.
काय गप्पा चालल्यात? गप्पा मारायचे पैसे घेता का तुम्ही? ए, तुम्ही दोघी चला त्या बिट्टी वर जा, जा लवकर. ए, तू थांब इथं. तुम्ही दोघी जा. काम करू करू हाताला भेग पडल्या वाटतं. चला आपण पाणी पिऊन येऊ.
मालक, मी त्यातली नाही.
तुझ्या आईला तुझ्या, इथं जर काम करायचं असेल ना, मी सांगितलं तसं ऐकायचं, जास्त नाटकं करायची नाही. हा?
मालक, सोडा मला.
तुझ्या आईला तुझ्या, इथं जर काम करायचं ना, मी सांगितलं तसं करायचं, नाटकं नाही करायची.
सोडा मला. सोडा मला.
हा?
सोडा.
काय केलंस तू हे?
ही वीट तू आधीच उचलली असती ना, तर तुझ्यावर ही वेळ आली नसती.